उदगीर तालुक्यात बहुजन विकास अभियान आणि समविचारी सामाजिक संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात. उदगीरमधील विश्वशांती बौद्ध विहारचे करोडो रुपयांचे काम बोगस, वरिष्ठांकडून चौकशी होईपर्यंत आमरण उपोषण. उदगीर तालुक्यामध्ये बहुजन विकास अभियान आणि समविचारी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात. उदगीरमधील विश्वशांती बौद्ध विहारचे करोड रुपयांचे काम बोगस करण्यात आले आहे. याला भ्रष्टाचाराची वाळवी लागली आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांनी मिळून समाजाला फसवलं, जनतेला फसवलं, शासनाला फसवलं. जनतेच्या पैशावर अधिकारी आणि ठेकेदारांनी मिळून चक्क दरोडा घातला. म्हणून या कामाची तत्काळ वरिष्ठामार्फत चौकशी होईपर्यंत आणि गेल्या दहा वर्षात उदगीर तालुक्यामध्ये जेवढी काही कामे झाली तेवढ्या सर्व कामाची चौकशी होऊन संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघार घेणार नाही, असे बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार म्हणाले.
समाज ठेकेदार कारवाई, सामाजिक अधिकारी कारवाई, सामाजिक अधिकारी कारवाई. आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, आमच्या मागण्या. आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या वीस दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की उदगीरच्या विश्वशांती बौद्ध विहाराचं काम अत्यंत खराब झालं आहे. निश्चय वद्याचं काम झालं नाही तर तहसीलचं काम देखील खराब झालं आहे. दगडा लागली कळ आणि तहसीलांच्या बौद्धविहाराचं पाणी बदबद असा कारभार त्या देत आहे. ठेकेदाराने बस काम केलं, त्याला पाठवून अधिकारच आहे. उदगीरच्या माजी मंत्र्याने अत्यंत चांगलं मन मन ठेवून देण्याची निधी निधी दिली. मंत्रिपद काय दाखवलं त्यांनी दाखवलं. मात्र आजपर्यंत निधी देत असताना संबंधित ठेकेदारांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, वरपासूनच्या खालपर्यंत अधिकाऱ्यांनी या बौद्धविहाराच्या कामात भ्रष्टाचार केला. अहो वीस कोटीचं बौद्धविहार आहे. आपण वीस लाखाचं घर बांधत आहे, वीस वर्ष घात नाही, मग ते सहा महिन्यामध्ये वीस कोटीचं घर घालतं, बुद्धविहार घालतं, ही लाजीरवाणी बाब आहे. त्याची माझी मंत्र्यांना विनंती आहे, साहेब तुम्ही चौकशीला, त्याचा चौकशी लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आमचा रोष तुमच्यावर नाही. मात्र जे कोणी वस्तू केलं काम केलंय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ते अधिकारी असेल, ठेकेदार असेल. या ठिकाणी आमदार बदलले पंधरा वर्षापासून, मात्र ठेकेदार बदलला नाही. मग त्या ठेकेदाराचे मजूर वाढले, त्याला कोणी विरोध करा कोणी भाग नाही, दादागिरी करतो, गुंडी लावतो. आणि अशा गुंडी परिस्थितीवर त्या कामाची चौकशी होईपर्यंत शासनाला फसवलं, समाजाला फसवलं आणि जनतेच्या पैशावर दरोडा घातला. म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान सर्व सामाजिक संघटना सोबत घेऊन आम्ही निदर्शने करत आहोत. यानंतर आम्ही एक वाजता आमरण पुन्हा सुरुवात करणार आहोत. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत या आंदोलन माघार आम्ही हटणार नाही. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान. कारवाई झाली देखील आम्ही आज उदगीरच्या पोलीस प्रशासनाकडे आम्ही आज निवेदन देत आहोत. आमचं उपोषण चालू आहे. आमच्या जीविताचं काही बरं वाईट झालं पोलीस जबाबदार राहतील असं काही नाही. आम्ही त्याला सामर्थ्य आहोत, कारण तीस वर्षामध्ये आम्ही चळवळ केली आहे. आम्ही आतापर्यंत कोणत्या कायदा घेऊन पोलिसांच्या विरोधात गेलो नाही. पोलिसांनी आम्हाला सहकार्य करते आहे. आमचा लढा सामाजिक असल्यामुळे साहेब आपण देखील आम्हाला आमच्या निवेदन भावना शासनाला करून आम्हाला न्याय द्यायचं काम आपण करावं ही विनंती पोलीस प्रशासनाला करतो. पोलीस प्रशासन देखील आम्हाला या ठिकाणी आंदोलनात येऊन सहकार्य करत त्यांना देखील मी धन्यवाद देतो. ते.
आज प्रचंड अशी निदर्शने करून आमरण उपोषणाला बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार आणि मानसिंग पवार यांनी सोमवारी दुपारी दोन पासून सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये अनेक महिला, पुरुष, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते इत्यादी अनेक मान्यवर यांनी प्रत्यक्षात सहभाग नोंदवून या घटनेचा निषेध नोंदवला. मराठी टाइम्ससाठी उदगीरवरून सतीश चंदे.